गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मम्मी आज पहाटे उठली होती, म्हणजे रोज उठती, कारण आता दादाचे पेपर चालू आहे, त्यामुळे मम्मी पहाटेच डब्बा करते दादाचा आणि त्यामुळे सर्व काम सकाळ सकाळ लवकर उरकतात. तर आज बी उरकले आहेत काम. गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा आता मम्मी आली आंघोळ करून आणि पप्पा आता देवपूजा करून बसलेत.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हो, तर चला आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करू.
गुरुदेव दत्त.
आजचा ब्लॉग खूप छान आहे, सर्वांनी न स्किप करता पहा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता म्हणलं पप्पांची देवपूजा वगैरे झाली होती आणि मग म्हणलं मी काढत होते रांगोळी आणि त्यानंतर मग मी कपडे लगेच वाळत टाकायला घेतली. मशीन देखील झाली, मम्मीने कपडे लावली होती मशीनला, ते देखील धुवून झालं आणि मग मी कपडे वाळत टाकले. आणि आज पहाटे उठल्यामुळे सर्व कामं आवरली होती आणि मग त्यानंतर सर्व आवर काम आवरल्यामुळे मला खूप झोप आली होती आणि मग मी आता झोपेतून उठले. आणि आता पप्पांनी देखील बघा सायकल नीट करून आणली. मला सांगितलं पप्पांनी सायकल नीट करून आणली.
नमस्ते ताईंनो, आज आहे ना आज माझा खूप गोंधळ उडालेला आहे. का तर आज त्या ताईंचा मी हा ब्लाऊज घेतला होता शिवायला आणि त्यानंतर त्या काय म्हणल्या, त्यांच्या नातीचा बड्डे असल्यामुळे मला त्यांना आता हा ब्लाऊज पाहिजेला आहे. तर मी हा कंप्लीट अर्ध्या तासात हा ब्लाऊज पूर्ण करत आणलेला आहे. फक्त आता स्लीव जोडायचे राहिलेले आहे. स्लीव जोडल्या तर ब्लाऊज पूर्ण होत आहे. आणि ह्या साड्या पण करून ठेवलेल्या आहेत हातशिलाई दोन, तर त्या साड्या येईल आणि ते आवरून झालं की मला माहेरी पण जायचं आहे. आणि आता पुढचा ब्लॉगमध्ये तुम्ही पहा, मी आता माहेरी गेलेले आहे आणि आमच्या वडिलांचा बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. तर आता भेटूया माहेरी.
तर बघा आता मम्मी शिवती ब्लाऊज आणि मग तुम्हाला जायचं आहे बघा आजीच्या इथं. अजून मम्मीचं ब्लाऊज शिवायचं चाललं आहे. आता माझी तर मस्त दुपारची झोप वगैरे काढून झालेली आहे आणि आता झोप झाली. आणि पप्पांनी मगाशी पप्पांनी आणि दादानी सायकल बघा माझी आणली, नीट करून आणली. मी मस्त आता दोन तीन राईड घेतल्या झोपेतून उठल्यानंतर आणि मस्त जरा फिरून आले आणि थोडे असं दमले, पाणी वगैरे पेलं. आता घर आवरलं आणि झाडून वगैरे झालं. नंतर आता मी बसली मम्मीपाशी येऊन, मम्मीचं आवरलं की आणि मग दादा मम्मी मी आणि जाणार आहे चलडीला. तर चला डायरेक्ट आपण आता चलडीला जातो. आणि आम्ही आलेलो आहे आजीकडे आलेलो आहे, ह्यांचे चाललेले आहेत गप्पा.
हसतो आता तिकडनं म्हणलं बाई आता घर आता घर दिसायला लागले म्हणलं, तर पहिले खूप बघून
हे बघा आमची आहे आजी.
तर काय म्हणते, म्हणजे काय म्हणते, पहिले काय म्हणते,
आईने बघा चहा आणलेला आहे.
चला चला आहे.
काय
त्यानंतर आजीच्या हातचा असं कडक मस्तपैकी चहा प्यायला, फ्रेश वाटलं एकदम. आणि त्यानंतर यांचं चाललं होतं ह्या साडीला ब्लाऊज कसा हे सूट होईल वगैरे, तसंच त्यांचं चाललेलं होतं. आणि मम्मी ना आईच्या ब्लाऊजला हुक वगैरे लावून देत होती, तर त्यांचं चाललं होतं गप्पा वगैरे. केलेला आहे ताट नानाला ओवाळायला.
हळद कशाला घ्यायची बाळा? हळद नाही घ्यायची दादी.
आता म्हणले की हात कुंकू घे.
अरे नानाला हळद लावायची असते.
तिथे गेली.
नाना घर थोडी नाही.
गल येते ते तुला कळलं पाहिजे ना, मग गाढवासारखी कर.
हा हा.
आणि तयार केलेलं आहे ताट.
नाही, तुमच्याला लावायला घेतले.
हे कुंकू हात देवाला पाहिजे का?
हा,
तुम्हाला लावायला घेतलं.
अरे टाळ्या तुम्हाला दिसते का नाही आता?
चला चला, त्यांना नको लावतो. तर आता सेलिब्रेशन चालू आहे आणि बघा माझा भाऊ देखील इकडे ब्लॉगिंग चालू आहे त्याची,
अरे पेन लगता है यार, मेरे को आदत है.
हा?
त्याची देखील ब्लॉगिंग चालू आहे.
लाईट लाव आता.
हा, जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं.
लाईट लाव की.
लाइट लगाया.
आणि त्यानंतर बघा नानांचं चाललेलं होतं बड्डे सेलिब्रेशन. त्याआधी आत्ता त्यांना ओवाळून घेतलं. नाना आले आणि मग त्यांना ओवाळून वगैरे घेतलं आणि मग बड्डे सेलिब्रेशन केलं. हा माझ्या आजीने केक केला होता, रवा केक ह्या साईडचा, आणि एक विकत आणला होता. त्यानंतर आता काय जास्त सेलिब्रेशन वगैरे दाखवेल तुम्हाला, शॉर्टला टाकेल ते बघा. आणि त्यानंतर हा केक आणला होता, काजू कतली फ्लेवर होता. त्यानंतर मस्त सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर बसलो होतो. मस्त हा गार हवा होती आणि मग आम्ही बाहेर गप्पा मारत बसलो होतो. रात्री बारा साडेबारा वाजले आम्हाला. तर चला आपण आजचा ब्लॉग इथेच संपूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये.